पडता कामा नये. समजलं? सगळ्यात सोपं आहे. आपल्या डोक्यावरचा ग्लास पडतो, पण बाजूच्या डोक्यावरचा ग्लास पडतोय. कसा पाडायचा? भरून पाडा, कसा पाडा. चला, हाताने पाडायचा. आणि डोक्यावरती काचेचा ग्लास बसेल व्यवस्थित, बर्फ घातलेला. हा, चला. हा, बसा बसा बसा. हा गेम झाल्यानंतर दुसरा खेळ नाही. चला, तीनदा खेळायचा, तीनदा. हा खेळ तीनदा खेळायचा आहे. तीनदामध्ये ज्याच्या डोक्यावरती ग्लास आहे तो जिंकला. आम्ही मोजतो बरोबर. चला, 1 2, ट्रायल ट्रायल खेळायचा, ट्रायल करा. आता माझ्या ट्रायल करायचं का? ठीक आहे, पुढे थांबू. अहो, माझ्या डोक्यावरती ग्लास आहे. हा, थांबा, गेम बदललं, गेम इकडे घे. चला पुढे या.
आणि
बघा,
काय म्हणताय? पाणी नाही ना? पाणी आहे की? पाणी आहे की पाहिजे का?
कोण पाडे?
नाहीये पाणी संपलं.
हा, ते तर गंमत आहे. चला सुरू. पडला पडला पडला, मना मना डोक्याचं पडलं.
तिथे हेच नाहीये ना.
चला पुढे पुढे पाडून जायचे, ठेवायचं नाही परत पडल्यावरती. पुढे राहतोय, हलायचं नाहीये, तिकडे पाडायचंय. हा, कोण? मला प्रचंड वेळ बॅलन्स केलेला आहे. स्वागत स्वागत आउट.
दादा असेल.
परत खेळायचंय, परत खेळायचंय. हा, ठीक आहे, हा ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता आपण जो पुढचा गेम घेणार आहे, मला मिक्स टीम हवी आहे. मिक्स मध्ये टीम खेळायची आपल्याला. मिक्स ग्रुप करायचं, मिक्स ग्रुप, दोन ग्रुप मध्ये गेम खेळायचं आहे.
आता आल्या होत्या ना त्या सगळ्या थांबायच्या. आताच्या गेमसाठी ज्या ज्या आल्या होत्या त्या सगळ्यांनी येऊन थांब. थांब ना, मग तुला नाही.
इथं हवा नाही बिलकुल, पॅक आहे ना सगळं.
हॅलो, चला सगळ्या मिक्स मध्ये आहेत ना, ग्रुप करायचं आहे, ग्रुप करायचं मिक्स मध्ये, मुलं आणि मुली.
कोण कोण खेळणार आहे त्यांनी हात वरती करा, नाहीतर पुढे
चॉकलेटचा डबा कुठे गेला? आहे बाबा, तेच आहे आता.
ते
ते म्युझिक बंद कर रे घोंगड. सगळ्यांना जत्रेवर आलेलो. आता जो गेम खेळायचा आहे, माझ्या हातामध्ये डब्बा आहे, आईस्क्रीम आहे, त्याच्यामध्ये आईस्क्रीमच्या डब्यामध्ये काही चिठ्ठ्या आहेत. आपल्याला हा गेम खेळायचा आहे, त्याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये दोन टीम मध्ये गेम खेळणार आपण. टीम मधला एक मेंबर येणार, चिठ्ठीतलं नाव ओळखणार, त्याच्यामध्ये जे असेल, गाणं असेल, पिक्चर असेल, त्याचा अभिनय करणार, मुक अभिनय.
थोडक्यात दमशेराज.
दमशेराचं खेळायचं आहे. पण हा गेम आपल्याला दोन ग्रुपमध्ये खेळायचा आहे, मुलं आणि मुली एकत्र. तर तुम्हाला लवकरात लवकर सहभागी व्हा आणि तसं आपल्याला ग्रुप करता येतील.
कोण कोण इंटरेस्टेड आहे फक्त पुढे या, नाहीतर जागेवर तरी उभं राहा.
हा चहा, थंड पाणी.
उभे राहा. मुलींमध्ये
गौरव, कोण कोण इंटरेस्टेड आहे? गौरव,
उठा ना,
चला, कोण येतं पुढे अजून?
आता ये पुढे, ये सोनू,
अरे इकडे मुलांमध्ये उत्साह आहे, मुलींमध्ये उत्साहच नाहीये.
या लवकर या, उठा चला पटापट ये.
नाव काय, नाव काय, हा काय कायदा
हा
ते नाव घ्यायला सांगतोय तो. अरे डमशेरचा गेम आहे, सांगितलं ना काय करायचं ते त्यांना. ते चिठ्ठी आहे, दोन ग्रुप येणार, एक ग्रुपातला एक मेंबर येणार, त्या चिठ्ठीमध्ये पिक्चरचं नाव असेल, गाण्याचं नाव असेल, तसा तुम्हाला मुका अभिनय करायचा आहे. डमशेरच.
दमशेर ऐक
त्या आशुमुळे नाव माहिती नाही मला. मुलं, तुमचा ग्रुप रेडी आहे? मुलींचा ग्रुप रेडी आहे का?
जा ना प्रत्युषा.
बरं ठीक आहे.
असू दे की कोणतं येऊ दे ना, जा ह्या गेमला तरी. आलं आलं जुनं तर हे कर, नाही नवीन आलं तर काय ड्रॉप करून ये परत.
लेडीज फर्स्ट का?
तो तुम्ही जुना पिक्चर असेल तर सांगतो म्हणलं, आलं तर सांग, नाही तर ये परत निघून तू नवीन पिक्चर आला तर.
बरं, अंपायर कोण थांबते?
जा, जाऊ दे. 5 वाजता गेम संपणार आहे आपला हे.
हा, आमचा तुमचा ग्रुप कसा का?
एक.
तुम्ही ओके सगळे?
बोला.
हा, यांनी इम्पॅक्ट प्लेअर घेतलेला इकडे.
नाही तर आताच तिकडे जा.
जा ना हे
नाही नाही, माझं मी
हा, कसं
गेमला तुषार.
मुलींमध्येच आहे.
काय होईल?
मी आत्ताच्या ह्याला नव्हती संगीत खुर्ची.
त्यांनी तिकडे त्यांना सामावून घेतलंय. तिकडे पण आहे की तुमच्याकडे प्लेअर इम्पॅक्ट, मोठे मोठे इम्पॅक्ट प्लेयर्स मागे पंखा अडून बसणार आहे.
ए आबा काय रे, गरम होतंय वर लय.
मागे पंखा असं फिरव ना.
मंडपातच गरम होतंय.
बरं ठीक आहे, लेडीज फर्स्ट. कुठल्या बाजू येणार पहिली, ही का ही? टॉस. बरं ठीक आहे, यांनी टॉस म्हणतात ते, पण आपण तिकडे सुरुवात करू. Right is always right. चला
हे या कोणीतरी मुलींमध्ये कोणीतरी एक जण पुढे ये, ये श्वेता. हा, हे शांत बसा. झालं, चालू झालं, शांत बसा.
इकडे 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 असं आहे.
श्वेता, श्वेता.
श्वेता या कॉर्नरला आहे सर. त्यांनी चिठ्ठी काढली, मराठी हिंदी दोन्ही याच्यामध्ये. ते ते त्यांचा ग्रुप ओळखणार आहे डॉक्टर साहेब.
हे इंग्लिश, हे इंग्लिश.
बरं, तिथे चॉकलेटचा बॉक्स होता, कुठे गेला? जमा करून घेतला का? जमा करून घेतला असेल तर ठीक आहे, आपल्याकडे अजून एक आहे. हा, हे बघा, तुमच्या टीमची कोऑर्डिनेशन तुम्हाला करायचं, कुठली भाषा कुठल्या ह्याच्यामध्ये येते ते तुम्ही तुमच्यामध्ये ठरवून घ्या. रोहित टेंभुर्णीकर,
कळलं ना? कळलं, समजलं सगळ्यांना?
पाण्याची व्यवस्था करणार आहोत.
हिंदी, मराठी आणि इंग्लिश.
माणूस ठरवून ना त्याला. अरे पाण्याची व्यवस्था झालेली आहे. ओ madam madam madam, Shweta madam. अरे हो बाबा, श्वेता इथून कर, त्यांना पण कळेल काय चालू होते. हिरोची ऍक्टिंग करायची नाही पिक्चर मधल्या. एक मिनिट, अपोजिट साईडने गप्प बसायचं.
लिपसिंग नाही.
बरोबर. बरं, इकडून पण येते आता.
गोकुळ कुठे?
गोकुळ गोकुळ आता डायरेक्ट डोळा गाठवर गेला.
या गोकुळ, गोकुळ सर इकडे या.
बरं, कोण होतं? गणेश.
16 नाव आहेत आपल्याकडे, भरपूर वेळ आहे. 16 नाव आहेत, 16. अक्षर कळला, हिरो कळला, हिंदी इंग्लिश कळलं, मराठी कळलं. आपल्याला विचारलं क्लिअर असेल ना बरं ना, माझं अक्षर आहे. कधी कधी मी सत्कार लिहितो का सात्कार लिहितो मलाच कळत नाही. न्यूट्रल आहे. काय काय काय
एक मिनिट, एक मिनिट, काय काय?
जमाल गोटा.
नाही, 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 नाही.
Time up, time up, time up, time up. हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. प्रशांत, काउंटिंग कर. या टीमला एक पॉईंट मिळालेला आहे. स्टॉप स्टॉप. प्रशांत, प्रशांत, एक मिनिटाचा टाइम द्यायचा आहे ऍक्टिंगला.
हे तरी अजून गर्ल्स मधून नेक्स्ट कोण येतंय?
गर्ल्स मधून कोण येते या बाजूने? गर्ल्स या बाजूने कोण येते?
ए उठ, अर्चना उठ. माधवी, माधवी.
प्रशांत, टाइम लाव. एक मिनिट टायमर लावलेला आहे. ओके,
Lip sync not allowed. हा हा, माधवी, तोंड बंद कर पहिलं.
Time up. Madhavi, नाव डिस्क्लोज करायचं नाही. एक मिनिट. ती चिठ्ठी कुठे आपली?
बाबा ऍक्टिंग करणार आहे का? हे आता तिची चिठ्ठी आली होती, त्याची ऍक्टिंग बाबा करणार आहे.
पॉइंट नाही मिळणार, फक्त ऍक्टिंग.
हा, कुठे कर, जो ग्रुप आयडेंटिफाय करेल तर बघा आता. बाबा न्यूट्रल आहे.
पॉइंट.
बाबा, अरे बाबा बोलायचं नाही.
मी आपला बाबा. हे गरम होते का बाबा?
हा बाबा, तुझी ऍक्टिंग
अरे मी आपला बाबा.
जमतंय का?
ए, टाइम अप.
बस तिकडे.
याला घ्या, याला घ्या, नगरसेवकला घ्या.
वर पिक्चरचं नाव सांगणार नाहीये. पिक्चरचं नाव आम्ही सगळ्यात शेवटी क्लोज करणार आहे.
नाही नाही,
नाही.
असा चांगला गेम, चांगला गेम.
असं ते संदीप, संदीप, गेम हा व्यवस्थित आहे, गेम व्यवस्थित आहे.
हा, व्यवस्थित आहे.
चला तर ठीक आहे, सांगतो ना बाबा. कोणाचं नाव घ्यायचंय? आता ती 70 रुपयाची नोंद आहे ना, आपण बाजूला ठेवू सध्या, सगळ्यांकडून घेऊ. पिक्चरचा होतो मिस्टर इंडिया. बाबा कुठला काय करत होता काय माहिती. चला नेक्स्ट, तुमच्याकडून द्यायचंय.
नेक्स्ट.
चला, कोण येतंय? एक एक चला, कोण आहे तुमच्याकडून?
परत जातो मी आता. आता पिवळी चिठ्ठी घेतो.
कारमध्ये पण पाणी नाही रे, पाणी पाहिजे.
तिकडे कुठे जात?
टाइम लावा ना. टाइम. शांत असायचं इकडच्यांनी प्लीज. Ashu, Ashu,
तोंडाने बोलायचं आहे.
time time up.
थांब थांब, नाही नाही, हे नाही अजून, थांब, बरोबर कर कर. ठीक आहे, 1 मिनिटं बघायचं नाही, 2 मिनिटं देऊ, 3 मिनिटं देऊ, 3, नाही, 3 मिनिटं, ठीक आहे.
तरी
ओळखलं. दिल है की मानता नहीं, दिल है की मानता नहीं.
बरं, इकडून कोण येते आता?
नगरसेवकला घे पुढे. नगरसेवक.
बघ, सगळे सोपे आहेत.
Disconnected.
मग
नाही, चला ये
तुम्ही ना शांतता ठेवलं तर तुम्हाला कळेल.
ये लवकर ये.
नेक्स्ट तिकडून चला. काय तुम्ही जिंकताय ना?
मागच्या मी नॉमिनेशन दिलं होतं, कुठे गेला तो? तिथे कसं झालंय?
संध्याकाळच्या तिसऱ्या युनिटचे हे
तिसरं झालं ते.
अँकरिंग करणार.
बोलायचं नाही, बोलायचं नाहीये.
बोलायचं नाहीये, बोलू नको. बोलायचं नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही.
सृष्टी बोलली तर बोलायचं नाहीये.
बोललीस तर
अरे तरी ना, तरी जमत नाही त्यांना. बस बोलायचं नाहीये.
हा बोल.
ट्रान्सफर करायचंय का? बस. काउंट किती आहे? 2-1 आहे.
मी सांग, शोले होत, शोले.
शोले कसला शोले होता मला कळलंच नाही.
हे या तुमच्यातलं कोण आहे?
कोणच्याकडून गेलेला आहे? परफेक्ट. आणि संदीप तू म्हणतो तुमच्या पोरांना जमत नाही, सगळे तर तुम्हीच बरोबर देतात उत्तर.
कोण येत आहे?
तुझ्या बाजूला बसतात म्हणून टॅलेंटेड असते.
नाही आली का?
नाही, चिट्ट्या फोडलेल्या नाही तर आवाज बंद करून. स्मिता, स्मिता इकडून कर, मागणं कर, मागणं कर. बरोबर. आतापर्यंत यांचं एक उत्तर बरोबर आलेलं आहे. 3-2.
या बॉईज. कोण आहे बॉईज मध्ये? या.
चला इकडून पण या. पब्लिक डिमांड गोकुळ कुठल्या खेळात सहभागी घेतलेला नाही. पुढे तुला जमेल आवड काहीच नाहीये. सोपं आहे गोकुळ, खूप सोपं आहे, खूप खूप सोपं आहे.
करू शकशील तू.
चार अक्षरी, चार अक्षरी इंग्लिश.
अरे इंग्लिश.
हम आपके हैं कौन?
नाही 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 नाही, नाही, गोकुळ करत राहा, बरोबर तुझं, फक्त तू बोलू नको.
तोंडाने बोलतो गोकुळ.
नाही, गोकुळ बोललेला नाहीये. तो गोकुळ आहे म्हणून तो बोललेला नाहीये.
बोलला बोलला.